सिडकोने मोठी लॉटरी आणली आहे. या लॉटरी अंतर्गत तब्बल 40,000 घरे विकली जाणार आहेत. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तब्बल 40,000 घरांची लॉटरी निघणार आहे. घरांबरोबर सिडकोने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे कामही प्रगतीपथावर आणलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी आता गरिबांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजनांवर काम सुरू केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून म्हाडाच्या मुंबई महामंडळाच्या लॉटरीची चर्चा सुरू आहे. या लॉटरीच्या माध्यमातून एकूण 2030 घरांची सोडत प्रक्रिया राबवली जाते. या सोडती अंतर्गत कुणाला घरे मिळाली आणि कोणाला नाही हे स्पष्ट होणार आहे. दरम्यान, एकीकडे या लॉटरीची चर्चा होत असतानाच दुसरीकडे आता सिडकोने मोठी लॉटरी आणली आहे. या लॉटरी अंतर्गत तब्बल 40,000 घरे विकली जाणार आहेत. दसऱ्याला ही लॉटरी प्रक्रिया राबवली जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिडकोने रेल्वे स्थानकाशेजारी उभारलेल्या घरांची लॉटरी निघणार आहे. येत्या दसऱ्याला सिडको ही लॉटरी घेऊन येणार आहे. त्यामुळे मुंबईमध्ये तसेच मुंबई उपनगरात राहणाऱ्यांना परवडणारी घरे घेण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. सिडकोने आतापर्यंत रेल्वे स्थानकाशेजारी उभारलेल्या घरांची लॉटरी कधीच काढलेली नाही. मात्र या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तब्बल 40,000 घरांची लॉटरी निघणार आहे. सिडकोने वाशी, सानपाडा, जुईनगर, खानेंदेश्वर, नेरूळ या मोक्याच्या ठिकाणी घरे बांधली आहेत. सिडकोतून सध्या 67,000 घरांचे काम सुरू आहे. यातील साधारण 40,000 घरे बांधून पूर्ण झाली आहेत. घरांबरोबर सिडकोने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे कामही प्रगतीपथावर आणलं आहे. एक रनवे पूर्ण झाला असून दुसऱ्याचं काम सुरू आहे. काही दिवसात येथून सुखोई विमानाची चाचणी केली जाणार आहे. दरम्यान, म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या लॉटरी प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी अर्ज करण्यासाठी 19 सप्टेंबर हा शेवटचा दिवस होता. पुढच्या महिन्यामध्ये या लॉटरीची सोडत जाहीर करण्यात येणार आहे. ऑगस्ट महिन्यात या लॉटरी प्रक्रियेची घोषणा केल्यानंतर ही घरे महाग आहेत अशी भावना व्यक्त केली जात होती. त्यानंतर 2030 घरांपैकी काही घरे ही 10 ते 12 लाख रुपयांनी कमी करण्यात आली. त्यामुळे आता अनेकांचे मुंबईत घर घेण्याचे स्वप्न हे पूर्ण होणार आहे.